आज आपण या व्हिडिओमध्ये मध्ये भारतीय स्टेट बँकेच्या खातेदारांसाठी बँकेने एक चांगली व दिलासादायक बातमी दिली आहे त्याबद्दलची संपूर्ण सविस्तरपणे माहिती देणार आहोत तरी आपण हा महत्वाचा व्हिडिओ शेवटपर्यंत पहा मित्रांनो स्टेट बँक ऑफ इंडिया ही आपल्या देशातील सर्वात मोठी सार्वजनिक क्षेत्रातील बँक आहे म्हणजे सरकारी बँक आहे अशातच एसबीआय बँकेने आपल्या देशभरातील खातेधारकांसाठी एक मोठा दिलासा दिला आहे दिला खातेदारांना बँकेशी संबंधित छोट्यातल्या छोट्या कामांसाठी बँकेत जाऊन रांगेत तासन तास ताटकळत उभे राहावे लागते मात्र आता याची गरज भासणार नाही कारण अलीकडेच एसबीआय बँकेने म्हणजेच स्टेट बँक ऑफ इंडियाने देशातील आपल्या कोट्यावधी खातेदारांसाठी व्हॉट्सअप बँकिंग सेवा सुरू केली आहे या सुविधेअंतर्गत एसबीआय बँकेच्या खातेदारांना कुठेही न जाता घर बसल्या अनेक बँकिंग सुविधांचा लाभ घेता येईल महत्वाचे म्हणजे ही व्हॉट्सअप बँकिंग ची सुविधा खातेदारांना सुट्ट्या व आठवड्याचे सातही दिवस चोवीस तास मिळणार आहे आता यामुळे छोट्या मोठ्या कामांसाठी खातेदारांना बँकेत सतत फेऱ्या माराव्या लागणार नाहीत ग्राहक घर बसल्या बँक खात्यातील शिल्लक म्हणजेच अकाउंटमधील बॅलन्स शेवटच्या पाच व्यवहारांची माहिती मिनी स्टेटमेंट तपासू शकतील त्याशिवाय प्री अप्रूव्ड लोन्स होम लोन इंटरेस्ट सर्टिफिकेट शैक्षणिक कर बँकेचे फॉर्म डाउनलोड करता येतील तसेच महत्वाचे म्हणजे पेन्शन स्लिप एन आर आय सर्व्हिस आणि तुमच्या जवळच्या एसबीआय फोनद्वारे मिळणार आहे अत्यंत महत्वाची गोष्ट म्हणजे या नवीन व्हॉट्सअप बँकिंग सुविधेचा लाभ घेण्यासाठी ग्राहकांना सर्वात प्रथम नोंदणी करणे अत्यंत आवश्यक आहे म्हणजेच रजिस्ट्रेशन खातेदाराला करावे लागेल असे करा रजिस्ट्रेशन एसबीआय व्हॉट्सअप बँकिंग सेवेमध्ये तुमचे बँक खाते नोंदणी करण्यासाठी बँकेसोबतच्या रजिस्टर्ड मोबाईल क्रमांकावरून मेसेज पाठवावा लागेल त्यासाठी मेसेज बॉक्स मध्ये डब्ल्यू टाईप करा आणि स्पेस देऊन तुमचे खाते क्रमांक लिहा आणि आता हा मेसेज म्हणजे मैसे, हा एस एम एस सात दोन शून्य आठ नऊ तीन तीन एक चार आठ या क्रमांकावर पाठवा म्हणजे सेंड करा आता तुमच्या मोबाईल मध्ये नऊ शून्य दोन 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 सहा नऊ शून्य दोन दोन सहा हा नंबर सेव्ह करा आणि त्यानंतर या नंबर वर हाय लिहून पाठवा त्यानंतर तुम्ही या व्हॉट्सअप बँकिंग सुविधेचा घर बसल्या लाभ घेऊ शकता हा व्हिडिओ शेवटपर्यंत पाहिल्याबद्दल आपल्या सर्वांचे अगदी मनापासून आभार खूप खूप धन्यवाद जय महाराष्ट्र